15 मार्च 2019, न्यूझीलंडमधील क्राइस्ट चर्च या शहरातली एक शांत दुपार. रस्त्यावर तुरळक गर्दी होती. साधारण दुपारी 2च्या दरम्यानची वेळ. शुक्रवारचा दिवस असल्यानं शहराच्या एका उपनगरात असलेल्या अल नूर या मशिदीत मुस्लिम बांधवांनी प्रार्थनेसाठी गर्दी केली होती. काही मशिदीत नुकतेच आलेले तर काही प्रार्थना संपवून परत जात होते. अचानक अचानक दोन्ही हातात AR-15 rifles घेतलेला एक तरुण मशिदीत शिरला आणि त्यानं अंधाधुंद गोळीबार सुरू केला. समोर येईल त्या माणसाला तो गोळ्या घालू लागला. गोळ्यांचा आवाज आणि किंकाळ्या. मशिदीच्या परिसरात हल्लकल्लोळ माजला. अचानक काय झाले कुणालाच समजेना. अवघ्या अवघ्या काही मिनिटात मशिदीत असणाऱ्या 30 एक लोकांना या मुलानं गोळ्या घालून ठार मारून टाकलं. त्यानंतर तो जवळच असलेल्या लिनवूड इस्लामिक सेंटरमध्ये शिरला आणि तिथेही असाच उघड गोळीबार करू लागला. हे सगळं घडताना असह्य लोक फक्त पाहण्याशिवाय काहीही करू शकले नाहीत. या हल्ल्यात सुमारे 50 लोक मृत्युमुखी पडले. जगभरातून निषेध झाला. हा मुलगा एक माथेफिरू व्हाईट सुप्रीमिस्ट म्हणजेच वर्णवर्चस्ववादी असल्याचं समोर आलं. या हल्ल्यानंतर संपूर्ण जग ढवळून निघालं. असं करण्याची हिंमत त्या तरुणात कुठून आली यावर चर्चा झाल्या. या चर्चेत आधीपासूनच बोलला जात असलेला एक मुद्दा पुन्हा इथं पुढे आणला गेला, तो म्हणजे Islamophobia. जगभरात मुस्लिम लोकांच्या प्रती इतर धर्मियांचा द्वेष वाढत चाललेला असून त्यातून अशा घटना घडत आहेत अशी मांडणी करण्यात आली. या सगळ्यात नुकतंच घडलेलं एक निमित्त असं की या हल्ल्याचा दिवस म्हणजेच 15 मार्च.
Sample complete. Ready to continue?